आजचा हा कार्यक्रम होता 25 वर्ष netaji subhashchandra bose सैनिकी शाळेला पूर्ण झाल्याचा. अतिशय महत्त्वाचा क्षण होता आणि मला अत्यंत आनंद आहे की माझ्यासारख्या एका शैक्षणिक क्षेत्रातल्या शिक्षिकेला एवढा सन्मान दिला गेला आणि एवढं माझ्यासाठी केलं गेलं, ते खूपच मला म्हणजे अतिशय चांगलं वाटतंय. दुसरी अशी गोष्ट की ह्या शाळेचं रोपटं जे आहे 1999 साली जे लावलं गेलं, त्याच्यानंतर जे रोपट्याचं मोठं झाड झालंय ते बघण्यामध्ये जो आनंद आहे तो कशातच सांगता येत नाही. कारण या शाळेची प्रत्येक भिंत, प्रत्येक वीट मी बघितलेली आहे. त्यामुळे या शाळेचं सुख दुःख जे काय असेल सगळ्यामध्ये मी सामील कायम राहणार आहे आणि कायम अशीच या शाळेला उन्नती मिळत राहो, ही शाळा मोठी होत राहो, हीच माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की या शाळेसाठी भरपूर असं आपण योगदान करावं, मुलांनी करावं आणि शिक्षकांनी सुद्धा करावं.